Janshakti News, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकत्याच झालेल्या दोन जाहीर सभांमध्ये खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी यांनी आपल्या नेहमीच्या प्रभावशैलीत भाषण केले. पानगल मैदान आणि मदिना चौक या ठिकाणी झालेल्या या सभांना प्रचंड गर्दी होती. ओवैसींच्या वक्तृत्वाने श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. ओवैसी हे एक अभ्यासू, तर्कसंगत आणि प्रभावी नेते आहेत, यात शंका नाही. त्यांची भाषणे ऐकताना त्यांचा इतिहास, कायदा आणि राजकीय मुद्द्यांवरील गाढा अभ्यास जाणवतो. मात्र या सभांचे टीकात्मक समीक्षण करत असताना एक गोष्ट स्पष्ट होते. ओवैसींच्या भाषणातून ठोस विकासाचा आराखडा किंवा सोलापूरच्या समस्या सोडवण्यासाठीचे व्यावहारिक उपाय कधीच पुढे येत नाहीत. त्याऐवजी वैयक्तिक टीका, नारेबाजी आणि नेहमीचा 15 मिनिटांचा उल्लेख हा मुख्य भाग असतो. या सभांमध्ये ओवैसींनी एमआयएमचे माजी पदाधिकारी आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे निवडणुकीत उभे असलेल्या तौफिक शेख पैलवान यांचे नाव न घेता दोन्ही सभांमध्ये ओवैसींनी त्यांच्यावर वैयक्तिक टीका केली. हे पाहता एमआयएम आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील तणाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोलापूर शहरात आधीच राजकीय वातावरण तापलेले आहे. मनसेच्या एका कार्यकर्त्याची हत्या झाल्यानं शहरात तणावाचं वातावरण आहे आणि पोलीस खात्यावर कमालीचा दबाव आहे. अशा संवेदनशील परिस्थितीत ओवैसींसारख्या राष्ट्रीय नेत्याकडून अपेक्षा असते की ते शहरातील शांतता आणि एकता वाढवतील. मात्र वैयक्तिक टीका आणि प्रक्षोभक उल्लेख करून ते या तणावाला खतपाणी घालत आहेत. हे राजकारणाच्या दृष्टिकोनातून डावपेच असू शकतात, पण शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते हानिकारक आहे. ओवैसींच्या भाषणातील आणखी एक कमकुवत बाजू म्हणजे विकासाच्या मुद्द्यांचा अभाव. ते नेहमी 15 मिनिटांचा उल्लेख करतात. हे श्रोत्यांचे लक्ष केंद्रित करण्यासाठी ठीक आहे, पण सोलापूरसारख्या शहरात पाणी टंचाई, रस्ते, ड्रेनेज लाईन, बेरोजगारी, शिक्षण आणि आरोग्य यांसारख्या समस्या आहेत. ओवैसींच्या पक्षाने, अर्थात ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन या पक्षाने 15 मिनिटांचा उल्लेख टाळून 15 कलमी विकासाचा कार्यक्रम राबवावा अशी अपेक्षा आहे. अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी विविध योजना, शहरातील पायाभूत सुविधांचा आराखडा किंवा रोजगार निर्मितीचे उपाय असे काहीच सभेतून समोर आले नाही. त्याऐवजी भाषण हे विरोधकांच्या टीकेत आणि नारेबाजीमध्ये अडकलेले दिसले. हे ओवैसींच्या अभ्यासू व्यक्तिमत्वाशी प्रतारणा करणारे आहे. ते अधिक रचनात्मक आणि विकासाभिमुख असावे. सोलापूरच्या जनतेची भूमिका यात महत्वाची आहे. नेत्यांनी आक्रमक भाषण केलं की लगेच शिट्ट्या आणि टाळ्या वाजवण्यात सोलापूरची जनता, विशेषतः तरुण वर्ग पारंगत आहे. मात्र या टाळ्यांमुळे नेत्यांना खरे प्रश्न विचारण्याची संधी मिळत नाही. सोलापूरच्या जनतेला काय हवे आहे हे कळतच नाही, कारण सभांमध्ये समस्या मांडण्याऐवजी उत्साह आणि नारेबाजी प्राधान्य घेतात. जनतेने टाळ्या वाजवण्याऐवजी ओवैसींसारख्या नेत्यांसमोर शहरातील समस्या, जसे की पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण संस्था आणि बेरोजगारी मांडल्या तरच नेत्यांना ते समजेल. मात्र ओवेसींना आता टाळ्या कशा घ्यायच्या याचा चांगलाच अभ्यास झाला आहे. एकंदरीत ओवेसींच्या सभांमुळे एमआयएमच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असेल, पण सोलापूरच्या विकासाचं भिजत घोंगडं आणखी किती दिवस राहणार असा प्रश्न निर्माण होतो. वैयक्तिक राजकारण आणि टीका ही राजकीय रणनीती असू शकते, पण शहराच्या प्रगतीसाठी ती पुरेशी नाही. ओवेसींसारख्या प्रभावी नेत्याने आपली ऊर्जा विकासाच्या ठोस योजनांवर केंद्रित केली तरच सोलापूरसारख्या शहराला फायदा होईल. अन्यथा हे सगळे केवळ राजकीय नाटक ठरेल, ज्यात जनतेच्या समस्या दुर्लक्षित राहतील. सोलापूरच्या जनतेने आता जागरूक होऊन नेत्यांना जबाबदार धरले पाहिजे, टाळ्या पिटवण्याऐवजी प्रश्न विचारून.